हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नेहमी आपली स्किन टाईट आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठीचे काही असे सोपेसे उपाय. तुम्हाला जर म्हातारपणातसुद्धा म्हातारा दिसायचं नसेल तर आत्तापासूनच तुम्ही स्वतःला काही चांगल्या सवयी लावून घ्यायला हव्यात. अनेक जण तारुण्यात आपल्या तरुण राहण्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांना म्हातारपणसुद्धा लवकर येतं. आणि त्यामुळेच आपण अशा काही सवयी स्वतःला लावून घेतल्या पाहिजेत, म्हणजे जेणेकरून आपली स्किन व्यवस्थित टाईट अशी राहील. तर त्यात आहे स्किन टाईटनिंगसाठी आपण काय केलं पाहिजे. जर तुम्ही तरुण वयापासूनच अनेक एक्सरसाइजला सुरुवात केली तर तुमची जी स्किन आहे ती टाईट दिसते. म्हणजे ज बरेचसे असे चेहऱ्याचे व्यायाम आहेत जे की खूप सोपे असतात आणि तुम्ही दिवसातून ते कधीही करू शकतात. आणि असं आपण म्हणतो ना की टाईम नसतो वगैरे, पण हे एकदम सोपे आहेत आणि ते तुम्ही कधीही करू शकता. असे फेसचे जे व्यायाम आहेत तुम्ही ते करू शकता, ज्यामुळे तुमची स्किन नेहमी अशी टाईट राहते. त्यानंतर दुसरं आहे सकाळची सुरुवात तुम्ही कशी कराल. तर त्यासाठी सकाळची सुरुवात खास व्हायलाच हवी. दुधा म्हणजे दिवसाच्या सुरुवातीला तुम्ही दूध आणि बदाम किंवा भिजवलेले दूध, गूळ आणि दूध किंवा हळदीचं दूध किंवा मग ब्लॅक ग्रीन टी किंवा ब्लॅक टीचं सेवन हे तुमच्या हेल्थसाठी खूप चांगलं आहे आणि ते तुमच्या स्किनसाठी अत्यंत फायदेकारक असतं. त्यानंतर तुम्ही एक गोष्ट अजून करू शकता, तांब्याच्या भांड्यात रात्रभर ठेवलेलं पाणी तुम्ही पिऊ शकता. त्याच्यानंतर कोणते पदार्थ तुम्ही खाल्ले पाहिजेत, तर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जे सायट्रस फ्रूट्स असतात, म्हणजे की आंबट जे फळं असतात, निंबू असेल किंवा मग संत्री, त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त असतं. त्यानंतर व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन एचे जे पदार्थ आहेत ते तुम्ही तुमच्या जे म्हणजे रोजच्या डेली यूजमध्ये ते खाल्ले गेले पाहिजेत. त्यामुळे तुमच्या स्किनमध्ये एक नवीन प्रकारचा ग्लो देखील येतो आणि ती फळं तुम्ही आवर्जून खा. इतरही जे सीझनचे फळं असतात ते देखील तुम्ही खाल्ले खाल्लेच पाहिजे. ते तुमच्या स्किनसाठी खूप उपयुक्त ठरतात. त्यामध्ये चेरी आहे, पोमोग्रॅनेट आहे, पपया आहे, नंतर बनाना आहे, असे विविध प्रकारचे फळं. त्याच्यानंतर पाणी. पाण्यात पाणी आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि दिवसातून तुम्ही तीन ते चार लिटर पाणी म्हणजे दहा ते बारा ग्लास पाणी पिलंच पाहिजे. पाण्यामुळे तुमच्या त्व तुमची त्वचा हायड्रेटेड राहते आणि बऱ्याचशा समस्यांपासून तुम्हाला सुटका होते. म्हणजे पिंपल, ॲक्ने, टॅक्झी या बऱ्याचशा याच्यापासून तुमची सुटका देखील होते आणि जे अतिरिक्त टॉक्झिन्स तुमच्या बॉडीमध्ये असतात ते देखील त्याच्यातून निघून जातात आणि अजून हेल्दी स्किन राहते. त्यानंतर पिंपल वगैरे होत नाही. तुमच्या वेट लॉससाठी देखील पाणी पिणं खूप गरजेचं आहे. नंतर किडनीच्या हेल्थसाठी आणि त्याच्यानंतरचं शेवटचं काम म्हणजे योगा. तुम्ही कधीही योगा चुकवला नाही पाहिजे. थोडा थोडा का असेना, एक पंधरा वीस मिनटं जरी तुम्ही स्वतःसाठी देऊन योगा केलं तर तुमच्या संपूर्ण आरोग्यासाठी ही गोष्ट खूप जास्त फायदेशीर असते. म्हणजे वॉक किंवा वॉकला गेलंच पाहिजे असं नाही, पण घरातही तुम्ही असे योगा, ध्यान हे करू शकता, ज्यामुळे तुम्ही फिजिकली सक्रिय राहाल आणि तुमच्या शरीराला त्याचा खूप जास्त फायदा देखील होतो. आणि असं केल्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन देखील व्यवस्थित राहतं आणि त्या त्याचाच परिणाम तुमच्या शरीरावर किंवा त्वचेवर दिसून येतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.